सातारा जिल्हा परिषद मसूर गट छप्पन्न मधून युवा नेते माननीय सचिन उर्फ कुलदीप अण्णा क्षीरसागर यांना भारतीय जनता पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळावी या मागणीसाठी मसूर गावातील शेकडो कार्यकर्त्यांनी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांच्याकडे जलमंदिर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन विनंती केली. यावेळी सातारा लोकसभा संयोजक तथा प्रदेश कार्यकारिणी सदस्य, भाजपा, सातारा जिल्हा परिषद माजी शिक्षण सभापती सुनील तात्या काटकर, युवा नेते माननीय श्री कुलदीप अण्णा क्षीरसागर, मसूरचे माजी उपसरपंच संजय शिरतोडे, माजी सरपंच अविनाश मसूरकर, माजी ग्रामपंचायत सदस्य अक्षय कोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य विवेक भोसले, माजी सदस्य साहेबराव कारणे, दिलीप माळी, संचालक, विकास सेवा सोसायटी मसूर, संभाजी जगदाळे आप्पा, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन कमिटी मसूर, बंडा दळवी आबा, नथुराम खुडे, प्रवीण हत्ते, संजय हत्ते, जालिंदर जगदाळे, रमाकांत जगदाळे अण्णा, सोमा खुडे, अमोल जगदाळे, दत्ता गायकवाड फौजी, आदित्य मोरे, सिद्धार्थ कारणे, आकाश कारणे, स्वप्नील लोकरे, करण कांबळे, नितीन जगताप, जय वाघमारे, बाळासो जगदाळे मेजर, दादासो मोरे, राम वाघ, पिंटू बाबर, नितीन मोहिते, विजय वाघ, बाबू मोहिते, सतीश वाघ, प्रसाद वाघ, प्रफुल्ल वाघ, सुरेंद्र पानसकर, अजित मोरे, संजय जगताप, पिंटू मोरे, आनंदा पवार, संदेश जगताप, मनोज माळी, प्रकाश यादव, रमेश कदम, संतोष माळी, माणिक माळी, सागर कुंभार, निवास कदम, संदीप माळी, चंद्रकांत वाघ, शहाजी जगताप, अभिजित कारणे, विनोद जगदाळे, दत्ता यादव, निलेश शिंदे, महेश शिरतोडे, संतोष पाटोळे, कृष्णात संकपाळ, दीपक शिरतोडे, गणेश जाधव, श्याम जाधव, दत्तात्रय गुजले, किरण पाटोळे, मुहसिन मुजावर, शाहरुख मुल्ला, फारुख मुल्ला, तौफिक मुल्ला, सलमान मुल्ला, इम्तियाज सय्यद, आफताब सय्यद, आसिफ बागवान, बंडा काशीद, अनिल कदम, नवनाथ मोरे, अजय भांडवले, सोमनाथ मोरे यांचेसह बहुसंख्य मसूरचे ग्रामस्थ उपस्थित होते.